राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गडहिंग्लज इथल्या भरारी पथकाला तिलारी घाटातून गोवा बनावटीच्या मद्याची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकातील अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी तिलारी नगर चौकात सापळा रचून संशयित वाहनावर कारवाई करत गोवा बनावटीचं 7,65,000चं मद्य आणि वाहन जप्त केलं.
गोवा राज्यातून महाराष्ट्र राज्यात वेगवेगळ्या मार्गानं मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीचं मद्य आणलं जातं. 7 जून रोजी तिलारी घाटातून मद्याची तस्करी होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे आणि उपअधीक्षक युवराज शिंदे यांना मिळाली. त्यांनी गडहिंग्लज इथल्या भरारी पथकाला माहिती दिली. त्यानुसार या पथकाचे निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे, स्वप्नील पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक प्रदीप गुरव यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी तिलारी नगर इथं सापळा लावला. रस्त्यात बॅरिकेड्स लावून संशयित वाहन येताच ते अडवून तपासणी केली असता त्यामध्ये 3,15,000 रुपये किमतीचे गोवा बनावटीच्या मद्याचे 40 बॉक्स आढळले. या प्रकरणी बेळगाव इथला राजू चौधरी आणि अनिल काकनूर या दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये संदीप जानकर, भारत सावंत, संदीप चौगुले, हर्षवर्धन भोसले, राहुल शिंदे, स्वप्नाली बेडगे, अविनाश परीट यांनी सहभाग घेतला.